नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जयश्री आकाश आणि वसुंधरा यांना बोलावून घेते आणि त्यांना म्हणत असते की उद्या आपल्या घरात खूप महत्त्वाची मोठी पूजा होणार आहे. आकाश म्हणतो, कसली पूजा आहे आई? जयश्री म्हणते की खऱ्या अर्थाने ठाकूर घराण्याचा वारस आता येणार आहे आणि त्याच्यासाठीच ही पूजा असणार आहे. ही सगळी काही इस्टेट प्रॉपर्टी त्याच्या नावावरच होणार आहे. आकाश म्हणतो, आई कोण आहे हा असा वारसदार? तेवढ्यात जयश्री म्हणते, अरे अखिल आणि तनयाचं बाळा, दुसरं कोण असणार आहे ना, तोच खऱ्या अर्थाने आपल्या प्रॉपर्टीचा आणि आपल्या एवढ्या मोठ्या इस्टेटीचा मालक असणार आहे. त्याच्यावरच ही सगळी प्रॉपर्टी त्याच्याच नावावरती होणार आहे. हे ऐकून आता आकाशला खूप वाईट वाटत असतं. जयश्रीचे तिच्याविषयी, तिच्या मुलां त्याच्या मुलांविषयीचे जे विचार असतात ना, ते त्याला अगदी पटतच नसतात. त्याच्या नजरेतून तो अगदी उतरून गेलेली असते. पण वसुंधरा त्याला सावरते, त्याला धीर देते आणि त्याला समजावण्याचा प्रयत्न करते आणि त्याला ऑफिसला देखील जायला सांगते. आता ही जयश्री वसुंधरेला परत बोलत असते आणि तिला म्हणत असते की तुझ्या आणि त्या बन्याच्या घशात ना मी काहीच जाऊ देणार नाहीये, माझा खरा वारसदार आता येतोय. वसुंधरा म्हणते, अहो आई तुम्हाला माहिती नाहीये, पण आकाशरावांनी त्यांची खूप मोठी प्रॉपर्टी आणि इस्टेट माझ्या आणि बनीच्या नावावर केली आहे आणि त्यामुळे मला या प्रॉपर्टीची गरजच नाहीये. जयश्रीचा आता खूप जळफळाट होतो, तिची खूप जीवावर आलेली असते, काय बोलावं कळत नसतं आणि तिला जाणून घ्यायचं असतं की वसूच्या नावाने आकाशने काय केलेलं आहे ते. ती म्हणते की अशी कुठली प्रॉपर्टी आणि इस्टेट आहे ज्या आकाशने मला न सांगता तुझ्या आणि त्या बनीच्या नावावर केली आहे. वसुंधरा म्हणते, आकाश नावाने त्यांचं संपूर्ण प्रेम आमच्या दोघांच्या नावावर केलं आहे, त्यांचा सगळा वेळ प्रेम आम्हाला दिलेला आहे आणि ते आमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ही अशी मौल्यवान प्रॉपर्टी आहे ना जी तुम्ही माझ्याकडनं आणि माझ्या मुलाकडनं आयुष्यात कधीही हिरावून घेऊ शकणार नाही. आता तिने जयश्रीचं चांगलंच तोंड बंद केलेलं असतं आणि जयश्रीकडे बोलायला आता काही उरलेलंच नसतं, त्यामुळे ती चांगलीच तोंडावर आपटलेली असते. वसुंधरा तिथून निघून गेलेली असते, पण जयश्रीच्या मनामध्ये ही बाजू खलत असते आणि आकाशचं प्रेम वसूच्या वाटेला गेलं आहे, आपल्या वाटेला नाही. हे एक आई म्हणून तिच्यासाठी खूप दुर्दैवी गोष्ट असते आणि तिच्या स्वभावामुळे ते सगळं झालेलं असतं. तर मग बघूया आता अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.